श्री स्वामी समर्थ फ्रेंड, माझी मम्मी घरी आलेली आहे. बघू शकता ती आता तुम्हाला कारल्याची कुरकुरीत अशी भजी बनवून दाखवणार आहे. ते तिने त्यासाठी तिने कारले स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती कापून घेतलेली आहे. कापल्यानंतर ती हाताने खूप अति प्रमाणात पिळून घेतली आहे. बघू शकता त्याचा रस तिने काढून घेतलेला आहे. एका वाटीत जिरे थोडेसे किचन ओटावर वाटून घेतलेले आहे. बघू शकता कारी कारली मस्त पिळून घेतलेली आहे हाताने आणि त्यामध्ये एक लिंबू पिळून टाकलेला आहे, एक अख्खा लिंबू पिळून टाकलेला आहे आणि जिरे बारीक वाटून मिक्सरवरती, मिक्सरमध्ये नाही किचन ओट्यावर ती टाकलेले आहे. बघू शकता जिरे पूड. आता बेसन पीठ घ्यायचे आहे, मीठ आपण टाकायचे आहे, मीठ आणि लिंबू पिळायचे आहे. लिंब लिंबू पिळून घ्यायचे आहे आणि मीठ टाकायचे आहे आणि जिरेपूड, तीन वस्तू टाकलेल्या आहे. बघू शकता कारले एकदम बारीक कापून घेतलेले आहे, बिया तिने राहून दिलेले आहे. पुन्हा एकदा कारली स्वच्छ कापून, कारली स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे, लिंबू पिळायचा आहे, मीठ टाकायचं आहे. कारल्याचा रस बाहेर काढून फेकलेला आहे. बघू शकता पिळून पिळून. नंतर त्याच्यावरती बेसन पीठ टाकायचं आहे थोडंसंच. बघू शकता तिने एकदम किंचित बेसन पीठ वरती लिंबू रसामुळे आपोआप त्या कारल्याला बेसन पीठ चिटकते. पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही. हळदी पावडर टाकलेली आहे, बघू शकता लाल मिरची, हळदी पावडर, मीठ आणि लिंबू आणि जिरेपूड अशा चार वस्तू तिने त्याचा वापर केलेला आहे. खूपच छान कारल्याची भजी माझी मम्मी बनवते. बघू शकता बघू शकता सर्व एकजीव केलेले आहे तिने, खूपच छान. आता तेल तापायला ठेवलेले आहे तिने छोट्या कढईत, बघू शकता. अशी कारली आम्हाला कुणालाच येत नाही, फक्त तिला एकटीला येते. ती आल्यानंतर येथे कारल्याची भजी बनवते म्हणजे बनवतेच. मुलांना ती खूपच आवडते, त्यामुळे तिला ती बनवावंच लागते. दर महिन्याला ते मिस्टरांच्या महिन्याला येतेच. बघू शकता आता तेल तापलेलेच आहे. आता ही कारली मस्तपैकी आपण तळून घेणार आहोत. सगळा स्वयंपाक तिनेच बनवलेला आहे. बघू शकता भाजी झालेली, भात झालेला आहे, कारल्याची भजी. थोडीशी किंचित पाणी शिंपडून घेतलेले आहे, किंचित.
हॅलो, माझ्या प्रणित बागुल सुषमा या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा. कोणीही कॉमेंट्स का करत नाही ते मला माहितीच नाही. बघू शकता अर्धा लिंबू घेतलेले आहे तिने पिळून. तेल आता आपले तापतच आलेले आहे. ही माझी मम्मी बघू शकता फ्रेंड. आधी तिने ते तेलामध्ये कुरडई पापडी तळून घेतलेली आहे. थोडासा किसही तळून घेतलेला आहे. बटाचा किस पापड्या वगैरे ती माझ्यासाठी घेऊन आलेली आहे, बघू शकता. चला तर आता आपण कारल्याची भजी तळूया. बघू शकता कडकडीत अशा तेलामध्ये एकदम फुल गॅस केलेला आहे. कडकडीत तेलामध्ये पटकन तळून बाहेर काढायची आहे, जेणेकरून ती जळणार नाही वगैरे. बघू शकता झालेली आहे कुरकुरीत अशी कारल्याची भजी. आपण भजी बनवतो बटाट्याची मिरचीची, ती संपूर्ण बेसन पीठ आपण पाणीमध्ये कालून ते बुडवतो, पण ही कारल्याची भजी वेगळ्या पद्धतीची आहे. फक्त बेसन पीठ आपण त्याच्यावर भुरभुरलेलं आहे. बघू शकता रेडी झालेली आहे तुमची आवडती कारल्याची भजी. आता दोन मिनिटेही लागणार नाही ही संपण्यासाठी. बघू शकता कुरकुरीत अशी झालेली आहे, खूपच कडक कडक मस्तपैकी आणि बिलकुल कारले कड कडूही लागत नाही, कारण त्याचा रस आपण पिळून पिळून काढून घेतलेला आहे. हाय फ्रेंड, तुम्हाला आवडली का माझ्या मम्मीनी बनवलेली कारल्याची भजी? ते कॉमेंट्समध्ये जरूर जरूर सांगा. स्वामी समर्थांना तळण म्हणून कुरडई पापडी आणि कारल्याची भजी आपण नैवेद्यासाठी ठेवू शकतो. बघू शकता. चला तर तुम्हीही टेस्ट करा कशी झाली कारल्याची भजी. ओके फ्रेंड, आवडले तर तुम्हीही जरूर करून बघा.
श्रीस्वामी समर्थ फ्रेंड. उरलेले कारल्याची भजीही आपण तळून घेणार आहोत. सर्व रेडी झालेले आहे आपले कारले तळून. बघू शकता हाताने कसं खिस्पी असे तुटत आहे कडकडीत. श्रीस्वामी समर्थ फ्रेंड. चला तर तुम्हालाही आवडलीच असेल ही कारल्याची भजी. पुन्हा एकदा कारली स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे, त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहे, थोडेसे एक लिंबू पिळायचे आहे, अर्धा पिळले तरी चालेल, मीठ आणि दहा मिनिटासाठी ते मॅरिनेशन राहून द्यायचं आहे लिंबू आणि मिठाचे. नंतर पिळून घ्यायचे आहे. पिळून घेतल्यानंतर बेसन पीठ, जिरेपूड आणि लाल मिरची, हळद पावडर आवश्यकतेनुसार टाकायचे आहे आणि तळून घ्यायचे आहेत कडकडीत अशा तेलात. श्रीस्वामी समर्थ. ओके फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एक मोटिवेशन स्टोरी किंवा स्पीच किंवा रेसिपी घेऊन. श्रीस्वामी समर्थ. स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या, उन्हाळा खूपच वाढत आहे. श्रीस्वामी समर्थ.